नमस्कार, मी दीक्षा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या भरभरून शुभेच्छा. नवीन वर्षाचं स्वागत हे नवीन पारंपरिक कपडे घालून करण्याची प्रथा आहे. या दिवशी स्त्रियांचा लुक कसा असावा हे आपण आज बघणार आहोत. गळ्यात कोल्हापुरी साज, गळ्याभोवती चिटकून असा चोकर, नाकात नथ, भरजरी पैठणी अशा प्रकारे तुम्ही सूर्यहार, बाजूबंद, कपाळी चंद्रकोर, कानात झुंबर, नथ अशा प्रकारे लुक क्रिएट करू शकता. किंवा मग अशा प्रकारे लक्ष्मी हार, गळ्याभोवती ठुशी, हातात हिरव्या बांगड्या अशा प्रकारेही करू शकता. तुम्हाला अजून मॉडर्न लुक हवा असल्यास खणसाडी, त्यावर नथ, डोरलं, नाकात नथ आणि रिकामी केस असाही लुक क्रिएट करू शकता. किंवा मग गळ्यात चिंचपेटी, बोरमाळ, शिवशाही पैठणी साडी, साडीच्या बॉर्डरला मॅचिंग असा वर्क ब्लाऊज असाही लुक क्रिएट करू शकता. गळ्यात राणीहार, झुमके वेल असाही लुक क्रिएट करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.